नमस्कार, जंगल सफारीच्या चौथ्या आणि शेवटच्या भागात सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मागच्या भागामध्ये आपण वनभोजन करून सवतसडा धबधब्यामध्ये आंघोळी करायला चाललो होतो आणि आता पुढे.
आणि आता जेवणं झालेली आहेत आणि परतीच्या प्रवासाला जायच्या आधी मगाशच्या धबधब्यावरती एक थोडीशी आंघोळ करायची आहे.
ए बंटी, तेव्हा सावली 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 पडली बघ तिकडं.
जेवण झाल्यानंतर आता सगळे चाललोय सवतसडा धबधब्याच्या वरच्या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी. सगळे निघालेले आहेत आणि जेवणाचं सामान जे उरलेलं आहे ते आता इथे ठेवतायत एका ठिकाणी, येताना आपण ते परत घेऊ. दादाने सुतार दादाने अशी पालखी घडवली सुतार दादाने, अरे पालखी घडवली सुतार दादाने, तो जी कोमनेला तो जी कोमनेला वाकडा तिकडा हे वाकडा तिकडा हे वाकडा तिकडा असा गगनाशी गेला वाकडा तिकडा असा गगनाशी गेला वाकडा तिकडा कोएजी तोमनेला तोहेजी कोमनेला हे तोहेजी कोमनेला असा लोहार वाडा तोहेजी कोमनेला हे लोहार वाडा तोहेजी कोमनेला लोहार दादाने, लोहार दादाने, लोहार दादाने, असं लोहार दादाने. आता पुन्हा एकदा आपण बच्चे कंपनीला घेऊन आलोय सवतसडा धबधबा च्या वरच्या अंगाला, जिथे हा भाग कुणीच तसा सहसा पाहिलेला नाहीये. ही जंगल सफारी करून, इथून जंगल सफारी करून आपण या ठिकाणी आलेलो आहे. आणि इथे सगळे आता आपले बालगोपाळ बच्चे कंपनी एन्जॉय करतायत, आपण पण करूया. अशा प्रकारे आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये आज एन्जॉय केलेला आहे. हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कोकिरकर फॅमिलीला लाईक करा आणि यापुढचे नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी पुन्हा एकदा आमच्या चॅनलला व्हिजिट करा. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
बाप्पा!
अशा प्रकारे धबधब्यामध्ये मनसोक्त डुंबून हिंडून आम्ही लागलो परतीच्या प्रवासाला. परतीच्या प्रवासाला जाताना कोणत्याही प्रकारचा शीण अथवा थकवा नव्हता, कारण निसर्गाच्या सानिध्यामध्ये गेल्यामुळे मनाला एक नवीन तजेली आली होती. पुन्हा एकदा असाच एखादा व्लॉग आपण तुमच्यासाठी सादर करू. तोपर्यंत क्षणभर विश्रांती द्या आणि आमचे नवनवीन व्लॉग पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.